आपल्या वेगवेगळ्या वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असलेल्या खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा मोठं वक्तव्य केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी हे औरंगजेब आहेत आणि त्यांचा शिरच्छेद करायला हवा. यावर आता खुद्द मोदींनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांनी ते म्हणाले की मला औरंगजेब संबोधा किंवा काहीही, पण माझं पूर्ण लक्ष हे संपूर्णपणे निवडणुकीवर आहे आणि सोबतच शहाण्णव कोटी जे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत त्यांच्यावर आहे. निश्चितपणे भाजपचा यामध्ये विजय होईल आणि बोलणाऱ्यांची तोंडं आपोआप बंद होतील.
खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बुलढाणा येथील सभेत औरंगजेब म्हटलं गेलं. त्या वक्तव्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता चांगला समाचार घेतलाय. मला एकशे चार थ दूषण लावलं गेलं ते म्हणजे औरंगजेब असं असं देखील नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या या टीकेवर संजय राऊत यांनी त्यांची डिक्शनरी वेगळी आहे आणि आमची डिक्शनरी वेगळी आहे असं म्हणत उत्तर दिलंय. ते म्हणाले, आमचे विरोधकही निवडणुकींची तयारी करत आहेत. आजच त्यांनी माझ्याविषयी एकशे चार थ दूषण वापरलं, मला औरंगजेब केलं गेलं, मोदींचा शिरच्छेद करा अशी घोषणा देखील केली गेली. अशा सगळ्या नकारात्मक गोष्टी सुरू असल्या तरीही लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, त्यामुळे मी याकडे लक्ष देत नाही. दोन हजार सहाशेहून जास्त पक्ष, शहाण्णव कोटी मतदार, दोन कोटी पहिल्यांदा मतदान करणारे मतदार या उत्सवात सहभागी होत आहेत असं देखील मोदी यांनी म्हटलंय.